गावित साहेब बोलतात ते हे धरणच माझ्यामुळे झालं माझी विनंती आहे गावित साहेबाला सुद्धा की थोडंसं खरं बोलायचं बस प्रामाणिकपणे आता मी ते त्यांच्या समोर एकत्र येऊन बी त्याचे खोटंच बोलले तर मी काय करणार पण कागद कधी बी लपवली जात नाही गावित साहेब म्हणाले की या धरणाला मी पैसे दिले खरं म्हणजे या धरणाची मान्यता ही चौऱ्याण्णव मध्ये झाली जेव्हा डॉक्टर पदमसिंग पाटील साहेब पाटबंधारे मंत्री होते त्यांनी या धरणाला मंजुरी दिली विजयकुमार गावित साहेब तेव्हा औरंगाबादला होते त्याच्यानंतर आले आणि त्या विधानसभेमध्ये ते, ते आमदार म्हणून अपक्ष निवडून आले हे सत्य आहे पण हे धरण ज्या प्रशासकीय मंजुरीच्या वेळेला त्यांचा दुरान्वय वे संबंध नव्हता या जमिनीचे मालक बटेसिंग कन्हैयालाल रघुवंशी असल्याने या नगरपालिकेचे सुद्धा पैसे बटेसिंग कन्हैयालाल रघुवंशीच्या नावाने आले होते आम्ही लिहून दिलं होतं तेव्हा बटेसिंग भैया सुद्धा हयात होते ही जमीन आमच्या बापदानी नगरपालिकेला दान केली आहे म्हणून त्याचे जो मोबदला आहे तो आम्ही घेणार नाही आणि नगरपालिकेने सुद्धा लिहून दिलं होतं की आम्हाला मोबदला नको पण आम्ही धरणाची भरायची रक्कम देणार नाही आणि असा तो एरंडोली झाली होती आणि त्याच्यामुळे आदिवासी खात्याने भरले आणि गावीत साहेबांनी दिले उलट गावित साहेबाकडे आदिवासी खातंच दोन हजार चारच्या मध्ये आलं त्या या योजनेला स्वतः गावित साहेबांनी प्रचंड विरोध केला होता मी स्वतः आर आर पाटील साहेब जेव्हा पाणीपुरवठा मंत्री होते त्यांच्याकडनं ही योजना मंजूर करून घेतली होती आर आर पाटलांनी माझ्या समोर गावित साहेबांना सुद्धा सांगितलं होतं की पिण्याच्या पाण्याचं राजकारण करू नका कारण तेव्हा डॉक्टर गावित साहेब राष्ट्रवादीत होते आणि मी काँग्रेसमध्ये होतो पण त्यांनी मी त्यांचे आभार मानले होते त्या काळामध्ये सुद्धा जर पेपर असतील बी माझ्याकडे तर नाही आहे म्हणून नाही तर आजही ते आणले असते की आर आबाचे आम्ही आभार मानतो की आमच्या शहराला तेव्हा पहिला फिल्ट्रेशन प्लांट झाला